राज्य शासनामार्फत कामगारांसाठी एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या निर्णयानुसार प्रत्येकी दहा हजार रुपये हे कामगारांना मिळणार आहेत. तर यासाठी कोण कोण कामगार पात्र असणार आहेत व कोणाला याचा लाभ होणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये या जी आर पाहूया. हा जी आर आहे दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत हा शासन निर्णय आहे. तर दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणीपात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजना अंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे तुम्ही जर एकतीस डिसेंबर रोजी तुमचे वय पंचावन्न वर्ष पूर्ण असेल व साठ वर्षाच्या आत असेल तरी तुम्ही या योजनेसाठी पात्र होतात. तर पाहूया शासन निर्णय काय आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ घेतला आहे ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. त्याचबरोबर लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिनियमाच्या कलम पंधरा तीन मधील तरतूद सर्व जिल्ह्यातील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा. सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्याच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखांमार्फत अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे. घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वयन विकास आयुक्त यांनी करावे. तर या संदर्भाची काही नियमावली देखील शासनाने दिली आहे. त्यानुसार तुमचे वय हे पंचावन्न वर्षापेक्षा जास्त असावे व साठ वर्षापेक्षा कमी असावे. त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगार असावेत, म्हणजे तुमची तिथे नोंदणी असावी तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर नक्कीच हा कामगारांसाठी एक महत्त्वाचा निर्णय आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.